Comedy Bite.
Nakhwa, Nakhwa, Nakhwa.
ए, आवरा कणाला जातेस?
ए, Nakhwa काय?
तो देवलान गेलाय.
कवा येईल?
तो येईल तवा येईल. तुला काय जायला? तू कला आवरा तरफरी देस?
अरे काकूस येवाचाय.
काय? तू दुबईवाला?
अरे नाही रे.
मग काय परीचा काकूस?
अरे नाही रे.
हे, मग काय माझा काकूस?
अरे नाही रे, माझा काकूस येवाचाय.
काय? तू बकासूर येवाचाय?
हा.
तो गावाखानच्या खोटं खोटं गोळ्या मारते तो?
अरे हा.
तो खादाड, तो बारके पोरांच्या हाताना खावला घेऊन खाते तो?
हा.
तो एकदा बरं सांगते न दादा खुरी करते तो?
अरे हा भाई हा.
ए, एक काम कर, आटे बस, मस्तपैकी चा पी न मग घरा जा.
काकूस घरा येवाचाय तर तुम्हाला घरा जातेस Nakhwa असताना.
आत्ताच घराच्या बाहेर काढलास तू तुला.
काय?
तुला माहिती का नाही गेल्या टायमाला काय झालं ते? Nakhwa मस्त काफऱ्या तलीलता न प्लेट टेबलावर ठेवली न निस्ता किचन मध्ये पाण्याला गेला बस. या तुझे काकाजूस अख्खाच्या अख्खा काफऱ्या सपाट केला न निस्ता अरे ठेवली बस. न बीजा उलफट काय सांगते माहितीये का? मीठ जरा कमी होतं न थोडा कच्चा कच्चा होता. अरे लाज वाटायला पाहिजे ना, लाज.
अरे तेच सांगते ना मी, अटे दबते ना. अरे तो काकूस माझे खावाचे वांदे करते. अरे प्रत्येक टायमाला कोऱ्या काढतच असते, ये नाही बरं ते नाही बरं. अरे सगळं खपी ते.
मग त्याला सांग तू येऊ नका आमच्या घरा.
तेच ते सांगू नाही शके ना.
कला?
कला ते तो एकलाच आहे आणि गावाकडे त्याची पक्की जमीन आहे. त्याला काय झालं की सगळी जमीन मानास मिळाली.
त्यानंतर म्हणे पक्का अंतर आहे.
म्हणजे?
तो तुला काय नाही देवाचा, तो तुला अख्खा आंब्यासारखा चोखून करील न तुझे बाठा हातान देईल बस.
हे नाही रे, देल तो.
मग जा.
हा नाही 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 नाही, मी नाही घरात असू.
मग घराला गे त्याला कोण बघायचं आहे?
तो घराने जावाचा.
कला?
कला ते मी घराला ताला मारून आलोय.
काय? अरे तू येरास का?
कला काय झालं?
अरे तू घराला टाला मारून आयला, आता तो अटी येईल.
अरे बापरे, ए मला धपवणं, हे कैते धपवणं.
ए तू अटे दब, मी चाललो.
ऐको पण घरा.
kaka बस झाली.
kaka, तू घराला गेला?
नाही, मी डायरेक्ट अटेस आलो.
हा, बरोबर खावायला मिळते का नाही याला?
kaka, ये ये, बस बस.
काय कशाच तुम्ही?
पहिला बरे हो तू, आता काय सांगता नाही ये.
काय?
हे काकाचा चहा का आणजा ना.
चासला चावर काय पेखाच आहे का यो? जरा पेकून भिज काय मागील. यो चा घे.
Nakhwa काय गेला?
देवला गेला, देवला.
काय Nakhwa पकाच देवधर्म करते, <laughs> पण माझ्यावर नाही.
ए, हे माझा चहा.
तू ऐक ना, आमच्या गावान एक देवाला आहे, त्याला 1111 पावऱ्यान. रोज सकाळचे 5 वाजता उठून मी बिना चपलांशी त्या पावऱ्या सरते.
यो घे.
1111 पायऱ्या? अरे अर्ध्या चरलाच खपिल हो.
अरे काय नाही, मी गुगलवर सर्च केलंय, यांच्या गावात एकच देवल आहे बस, त्या देवलाला 5 पावऱ्यान बस.
काय झालं?
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही झालं.
ए पाहुणा घेऊन आयलाय घरा, काय खावाला रा?
आताच चहा पिला.
ए चाशीन काय होते, काय मस्तपैकी काय खावाला रा?
तो Nakhwa घरा नाही का नाही, मग खावायला कशा राव?
याला काय माहितीच नाही.
काय?
अरे नाखवाचा फ्रीज चेक कर, काय ना काहीतरी मिळेलच तुला. नाखवाचा फ्रीज भरलेलाच असेल.
त्यासाठी का पहिला तू अटे येतेस?
काय?
नाही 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 नाही, म्हणजे तू अटे यायला गे पहिला नाखवाच्या घरी येतेस का नाही?
मग कसं नाखवाचं घर कसं कवरा मस्त आहे नाही ग, पण एक कमी.
घेतल्या खोरी कराला.
या पडद्यांचा कलर ना प्लेन पाहिजे होता न, ऑलिव्ह जरा बारकाश केलाय न, लाद्या पांढऱ्या कलरच्या पाहिजे होत्या न, खोली खोली.
फुराव. खोलीस काय, अख्खं घर फुराव ना, अख्खा घराचा प्लॅन तू पूर्णच कराव.
चालेल, मापर पक्के आयडिया. ए ते सोरा, मला भूक लागली साहेब, काहीतरी खावायला द्या. मीच जाते आतमला घेते.
अरे तुझा काकूस ना माझी डोक्यान जाते डोक्यान.
अरे ते सोड, अरे पण Nakhwa निघाला तू काय ना?
ए Nakhwa येवाचा.
कला.
मी त्याला मेसेज केलाय का तुझं काकूस आयलाय.
मग?
तो सचिनच्या घरी जाऊन लेलाय.
ए, काकाचाच फोन वाजते.
हॅलो.
टाइम मिळाला का फोन तुला तुला?
कोण तू?
हा, आता मी कोण जायलो, पैसे लागत ते तवरला बरोबर लक्षात नव्हतं.
पैसे?
ए, माझे 10 लाख रुपये कवा द्यावाचास?
10 लाख रुपये? काका, काय बोलतेस तू?
ए, काका, ए, कोण बोलतेस तू?
मी हरी बोलते. यो माझ्या काकाचाच फोन आहे.
हा, आता तुझे पैसे लेवायला लागले तर.
मग लेवाला आले, त्यामध्ये काय झालं?
हा, त्याच्या अंगावर पक्क कर्ज आहे, त्यासाठी तो स्वतःच्या घराने ले, कव मावशीच्याच घराले ते, कव मामाच्याच घराले ते, कव भाषेच्याच घराले ते, ते कोण बिच कोण आहे त्यांच्या घराले ते, यांगा त्यांगा फिरतच असते तो सारखा जागेवर लेणे ते एकी घरा.
पण त्याच्या गावासला जमीन आहे.
काय जमीन? कंची जमीन? अरे जमीन कवच केली त्यान, काहीच नाही त्या पर.
काय?
ना तो आयला का नाही की त्याला सांग की फोन करा सांगितलं असं.
काय जाईल?
या काकास पर जमीन बिमीन काहीच नाही.
काय ना ते आपल्याला शहाणपणा शिकविते.
याला बघितली मी.
ए पिक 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 पिक, याला असंच नाही धरायचं, याला पण असं करायचं कोई स्वतः निघून गेला पाहिजे ना, असा गेला पाहिजे का परत बिजून आयलाच नाही पाहिजे.
चालेल.
पेक. हॅलो, ए पवीन, आपलं काम झालं पाहिजे.
काहीच नाही रे फ्रीज मध्ये खावाला. तुझा काका, मी पोराला धरलं खावाला लागला, तोपर्यंत तू हातपाय धुवून घे.
हा हा हा, चालेल.
काका, काय झालं?
अरे तो पाणी, अरे तो पक्का गरम आहे.
काय? चल बघाव.
पाणी थंडाच आहे.
नाही ना, गरम आहे ना.
तुला भात झाला असेल ते बघ.
बस, पण चटका खरंच लागला ना.
अरे अरे.
हो.
ए वडापाव मिळले बस. kaka, तुझे कपडे.
काय, काकाचेच कपडे?
kaka तुझं दवाला दिले ते.
हो, दविले दाखव. हे काय? हे काय, माझ्यावर मांगाची अंडरवेअर फाडली?
मांगाचे 100ला तीन जणांनी माझे मी तेच वापरते. हे बघ, दाखवू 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 दाखवू.
हे चल, निघ ना, आताच निघ.
kaka, रे तू वडापाव खा ना.
अरे, आम्हाला वडापाव.
ए, तुम्हाला बीजे सांगा, मानव बीजे दोन सांगा त्यामध्ये.
kaka, काय झालं?
काय ते असं पोटान गुरगुरते.
गुरगुरीलूस तुला त्या आम्ही त्या वडापाव म्हणे जुलाबाच्या गोळ्या टाकायला सांगेल त्या.
काय? पण कला.
कलाचे तू पक्का शेतस तो व.
मला चाबरविले, मला जाऊन दे.
नाही. पहिल्या मला सांग, गावाकडे कवरी जमीन आहे तुझी?
पण मला पहिल्या संडासला जाऊन दे.
नाही.
न पहिला सांग, तुझं घर कवरं मोठं आहे?
अरे, पहिल्या मला जाऊन द्या ना, नाही ते सगळं वाटते सोन.
ते तलाव दिले तरी चालेल, पण पहिला सांग.
अरे बापर, काहीच नाही. अरे, दारू न जुगाराचे पायी सगळं गेलं माझं. जमीन गेली, पैसे गेले, सगळे गेले. आणि आता मावर कर्जावरच निघलं. तव का नाही मी प्रत्येक टायमाला नातेवाईकांच्या घरात जाते. जायलं, आता मला जाऊन द्या.
जाऊन देतो, पण अटे नाही, तू आता बाहेर जा.
गेलं तुझ्या डोक्यावरचं टेन्शन.
गेला गेला काकू, तू गेला. माझ्या डोक्याला ताप आहे तो. वडापाव.
ए, तू वडापाव नको का?
तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल ते मग लाईक करा, शेअर करा न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसते ना ते दाबा न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, कळलं ते बीजा व्हिडिओ येवाच्यान, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.